पळणीस्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करायचा संकल्प केला. श्री पळनीस्वामी म्हणाले, आता आपण तिघेही श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या अनुभवांची चर्चा करूयात. ह्या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम दिसून येईल. भविष्यकाळात हूणशक इसवी सन हे व्यवहारात असेल. आज हूणशकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे. आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला येथेच सोडून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईल. सर्व शुभयोग मिळून आलेला योग संपूर्ण असा महत्तम दिवस आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी अतिमुख्य असा भविष्य निर्णय करण्याचे ठरविले असून मला सूक्ष्म रूपात कुरवपुरास यावे असे सांगितले आहे. ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरवपुरास जाणार. तेथे एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे. ती माझ्या डोळ्यांनी पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मला मिळणार आहे, असे म्हणताच श्री पळनीस्वामी ध्यानस्थ झाले. मी आणि माधव सुद्धा ध्यानस्थ झालो. अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला. ध्यानानंतर श्री पळनीस्वामी अत्यंत उल्हासित होते. मी आणि माधवाने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली. त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, या कलियुगातील लोकांचे किती महत्भाग्य आहे. कुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सद्ब्राह्मण शिवशर्मा भार्या अंबिकेसह कुरवपुरातच राहत होते. ते कुरवपुरातील एकुलते एक असे ब्राह्मण कुटुंब होते. ते द्वीप ओलांडून ब्राह्मणोचित कार्यकर्माने धन अर्जन करून ते रोज कुरवपुरात परत येत असत. ते फार मोठे विद्वान पंडित होते. ते अनुष्ठानी रत काश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदी ब्राह्मण होते. शिवशर्मास झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत. कसाबसा एक मुलगा वाचला. दुर्दैवाने तो मुलगा जड मंद बुद्धीचा होता. निष्प्रयोजक संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते. एके दिवशी श्री वल्लभांच्या समोर वेद पठण करून ते मौनपणे उभे राहिले. श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत ते म्हणाले, शिवशर्मा, दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ती सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित व्हावा अशी माझी इच्छा होती, परंतु ती संपूर्ण रसातळास गेली. माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे. सर्व चराचरात सगळ्या घाटाघाटात व्यापून असणाऱ्या आपणास त्याला पंडित करणे, निष्ठावान करणे काहीच अवघड नाही. एवढी मजवर कृपा करावी. त्यावर श्रीपाद म्हणाले, बाबा, कुणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य आहे. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्री नसतील किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते. सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेव घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकर्मांबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. तसेच दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकर्मांमुळे मिळणाऱ्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दान करताना माणसाने अहंकार रहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळते. पूर्वजन्माच्या कर्मफळामुळेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला. तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको, पूर्णायुषीच द्या असे मागणे केले होते. पूर्णायुषी संतान दिला. त्याचे पूर्वजन्माचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे म्हणजे कर्मसूत्रानुसार तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्याला योग्य असा पंडित करेन. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालाच आहे. मी माझे जीवन त्याग करण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे? संपूर्ण चराचराला घाटाघाटाला व्यापून राहणारे श्रीपाद प्रभू म्हणाले, बरे, तुला लवकरच मृत्यू होईल. मरणांतर सूक्ष्मदेहाने धिशिला नगरामध्ये निंब वृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भूगृहात थोडा काळ तपश्चर्येत राहशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील. ह्याविषयी तू तुझ्या बायकोला थोडे सुद्धा कळू देऊ नकोस. लवकरच शिवशर्मा मरण पावला. अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती. शेजारपाजारचे लोक टिंगल उडवीत, त्यास अंतच नसे. त्या मठ्ठ ब्राह्मण मुलास अपमान असहाय्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला. त्याची माता सुद्धा असहायपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली. त्यांच्या पूर्वपुण्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सामोरे आले. त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले. अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत व्यतीत करावे असा आदेश दिला. शनी प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते ह्याची सविस्तर माहिती दिली व पुढील जन्मात अंबिकेच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखी चौदा वर्षे म्हणजे या शरीराला तीस वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल. ह्या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्षे राहील. या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वनात तीनशे वर्ष तपोनिष्ठ राहून प्रज्ञापुरात म्हणजेच अक्कलकोटात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करेल. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवील. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्ती रहित करीन. तोच शंकर भटांनी पळणीस्वामींना एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. स्वामी, साडेसातीच्या त्रासातून साक्षात महादेवाची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहांसंबंधी त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात ह्याबद्दल माहिती हवी होती. यावर पळणीस्वामी म्हणाले, खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे कधीच नसते. मानव, जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्मानुसार ग्रह महर्दशेने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभ अशुभ फळ त्याला मिळत असते. ग्रहांमुळे येणारे सूक्ष्म किरण शुभ अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्रतंत्र यंत्राने काही फळ न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरुपादुकांना शरण जावे. श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरात कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनांमुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनांमुळेच आकर्षण किंवा विकर्षण घडते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जनांचा सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहेत. विश्वशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसास सोडून विधिरित्या प्रवाहित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते. मानवाची दैवशक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात. ह्या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ बिंदू स्थानात जातात. ह्याला तिरोधक म्हणतात. थोडे पुण्य कार्य केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्याला अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बाबा, क्रिया योग सिद्धांताप्रकारे सृष्टी, स्थिती, लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले. शंकरा, तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्री वल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल. निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास, ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीने तुला हा अनुभव दिला. त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहिती असते. त्यांच्या लीला फार अगम्य, गूढार्थ प्रयोजक असतात. असे म्हणून पळणीस्वामींनी थोडा वेळ मौन धरले. आमच्या गुहेच्या जवळ असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास त्यांनी मला सांगितले. प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा त्यांनी उच्चार करण्यास सुरुवात केली. श्री पळणीस्वामींनी बघता बघता नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला. नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी आज्ञा दिली, तुम्ही या क्षणीच येथून जावे. बाबा माधवा, तू तुझ्या विचित्रपुरास जा. बाबा शंकरा, तू तिरुपती या महाक्षेत्रास जावे. माधवा, तू तुझ्या सूक्ष्म शरीराने पीठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस, तेच तुला या जन्मात पुरे.
श्री श्रीपाद श्रीवल्लभ अनुग्रह प्राप्तिरस्तु. तेव्हाच माधव विचित्रपुराकडे आणि मी तिरुपतीकडे प्रयाणास निघालो. श्रींच्या लीलेचा अंत नाही हेच खरे.